हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ही पहा, ही आहे सोळा सोमवाराची आजची आपली पूजा. किती मन प्रसन्न करणारी ही पूजा आहे ना. नमस्कार, मी मेघा आणि Megha's khamang Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपला हा व्हिडिओ सोळा सोमवार व्रताची पूजा कशी करावी, ते केव्हापासून सुरू करावे यावरती असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर सोळा सोमवार हे व्रत संतान प्राप्तीसाठी करायचं असेल तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी किंवा शेवटच्या महि सोमवारी सुरू करावे. जर एखाद्या विशेष आजारपणावरती करायचं असेल, कष्टमय जीवन असेल, आरोग्यावरती करायचं असेल तर हे सोहळा सोमवार व्रत वैशाख महिन्यातल्या पहिल्या सोमवारी सुरू करावे. जर तुम्हाला उत्तम घर, उत्तम वर, व्यापार, धन, लक्ष्मी, ऐश्वर यासाठी सोळा सोमवार करायचे असतील तर मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या सोमवारी हे व्रत सुरू करावे. तर तुम्हाला मी पूजा मांडणी दाखवणार आहे, पण त्याचे काही नियम आहेत. सोळा सोमवार हे व्रत प्रदोष काळातच करावे, म्हणजे त्याची पूजा पाच ते सात या प्रदोष काळात करावी. सोळा सोमवार हे व्रत श्वेत वस्त्र परिधान करूनच करावे. हे पूजा करण्याच्या अगोदर आपण स्नान करावी आणि श्वेत वस्त्र परिधान करून तुम्ही प्रसाद कुठलाही करू शकता. यामध्ये तीन प्रकारचा प्रसाद आहे. गोडाची खीर करू शकता, मलिद्याचा नैवेद्य करू शकता किंवा बेलपत्र खाऊनही करू शकता. तर आणि या प्रसादाचा विशेष महत्त्व असं आहे की याचा एक भाग महादेवांना द्यायचा, एक भाग आपण स्वतः ग्रहण करायचा आणि या प्रसादातला एक भाग भक्तजनांना द्यायचा किंवा मंदिरात नेऊन वाटप करायचा आणि याचं या पूजेचं निर्माल्य दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचं. ही आहे पूजा मांडणी. तर सगळ्यात अगोदर मी इथे एक चौरंग ठेवलाय आणि या चौरंगावरती श्वेत वस्त्र अंथरलेला आहे. आता इथे मी एक महादेव आणि पार्वतींचा फोटो आहे. इथे माझ्याकडे बारा ज्योतिर्लिंग असलेला आहे. तुम्ही कुठलाही फोटो ठेवू शकता पूजेसाठी. हे पहा. आणि आता या फोटोला मी एक हार घालून फोटोची सुद्धा पूजा करून घेते आणि चारी बाजूंनी असं मी पाणी भरून ग्लास ठेवलेला आहे. यामध्ये मी आंब्याची पाने ठेवणार आहे. तुम्ही केळीचे खांब वापरले तरीही चालेल, दोन्हीही शुभ असतात. हे पहा, मी तेच ठेवलेले आहेत. आता आपण हे फळं मी इथे ॲपल ठेवलेले आहेत. तुम्ही कुठलेही फळं ठेवू शकता. मी दोन फळं ठेवून घेते इथे. हे पहा. आणि चारी बाजूंनी मी इथे दिवे, अखंड दिवे ठेवून घेणार आहे. तेलाचे वापरा किंवा तुपाचे वापरा, कुठलेही वापरले तरी चालतील. चारी बाजूंनी दिवे ठेवून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण मी ठेवून घेते. दिवे सुद्धा अखंड असावेत. आणि आता एका प्लेटामध्ये मी वाळू घेतलेली आहे, कारण आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे. सोळा सोमवार करेपर्यंत करण्याचं महत्त्वच हे आहे की पार्थिव शिवलिंग असावा लागतो, ज्याचं विसर्जन करावं लागतं आपल्याला सोमवार झालं की दुसऱ्या दिवशी. आता एक कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू हळदी कुंकू अक्षदा सगळं काही टाकायचं आणि एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे पहा असा.
आता एक प्लेट घेतलेला आहे मी आणि यामध्ये अक्षता टाकलेल्या आहेत. अक्षतांवरतीच कळस नेहमी असावा, तो शुभ असतो. यामध्ये आता हे पहा, पाच आंब्याची पाने मी ठेवलेली आहेत. आंब्याची पानं ही शुभ असतात, तुम्ही नागिलीचे पानं सुद्धा वापरू शकता. आणि यावरती एक श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे आणि एक वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. हे पहा, अशी आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे आणि एक फूल ठेवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, आता आपल्याला हे अखंड दीप प्रज्वलित करायचे आहेत सगळे. आणि आता आपल्याला महादेव पार्वतीच्या फोटोची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. विधियुक्त पूजा मनोभावे करून घ्यायची आहे. आणि या पार्थिव शिवलिंगाची सुद्धा पूजा करून यावरती काळे तीळ, तांदूळ आणि शमीपत्र हे वाहून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता एकशे आठ बेलपत्र व्हायची आहेत. मी ओम नमः शिवायचा जाप करत एकशे आठ बेलपत्र वाहून घेते. बेलपत्र वाहून झाल्यानंतर आपल्याला धूप दीप लावून घ्यायचा आहे. हे पहा, असा हे आहे सोहळा सोमवार व्रताचं पुस्तक. हे सुद्धा आपल्याला पूजेमध्ये लागतंच. हे पूजा सुद्धा पो हे पोथी सुद्धा आपल्याला या ठेवून घ्यायची आहे चौरंगावरती आणि या पोथीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हे पहा, बेल, अक्षदा, फूल सगळं काही व्हायचं आणि पोथीची पूजा करून घ्यायची आहे. आता हे पहा, तुम्ही इथे वस्त्रमाळ सुद्धा मी इथे घालून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी एक रुद्राक्षाची माळ सुद्धा घालून घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा स्किप करा तरी चालेल. तुम्ही हवं ते डेकोरेशन मनाने जेवढं कराल पूजेसाठी तेवढं कमीच असतं, त्यामुळे कसलीच शंका मनात घ्यायची नाही. आता शुभ असण्यासाठी रांगोळी टाकून घ्यायची आणि स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलीही रांगोळी टाकू शकता. आता इथे मी आरतीसाठी ताट तयार केलेलं आहे. तुपाच्याच वाती लागतात आपल्याला आरतीला, हे सुद्धा मी या स्टँडवरती ठेवून देते. आता पाण्यासाठी मी इथे एक पात्र भरून पाणी ठेवलेलं आहे महादेवांसाठी. आणि आता मी पोथी वाचायला सुरुवात करत आहे. नेहमी संकल्प मनात धरायचा आणि पोथीची चालू करायची वाचण्यासाठी. आता पोथी वाचून झालेली आहे, आरती करून घेते मी. हे पहा, तुम्ही कुठलीही आणि कितीही आरती करू शकता, मनोभावे पूजा करावी. आता मी प्रसादासाठी इथे तीन बेलपत्र घेतलेली आहेत. एक महादेवांना ठेवते आणि हे पहा, त्या बेलपत्रावरती गोड म्हणून मी इथे खडी साखरेचा एक खडा ठेवलेला आहे. पाणी फिरवून घेते आणि पाया पडून घेते. मनातला संकल्प पूर्ण होतो. तर हे होतं सोहळा सोमवार व्रताबद्दल मी सर्व माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त याचे तीन महत्त्वाचे नियम आहेत. सोहळा सोमवार व्रत जेव्हापासून तुम्ही सुरू केले, कुठल्याही सोमवारपासून ते शेवटच्या सतराव्या सोमवारपर्यंत, पहिल्या सोमवारी तुम्ही जे साहित्य वापरले पूजेसाठी तेच साहित्य सतराव्या सोमवारपर्यंत जसंच्या तसं तुम्हाला वापरायचं आहे. त्यामध्ये कसलाही बदल करायचा नाही. प्रसादाचे तीन भाग करायला हवेत, एक भाग महादेवांना, एक स्वतःला आणि एक भक्तजनांना, हे विसरू नका. आणि सतराव्या सोमवारी याचं उद्यापन करायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.